महायुतीचे आमदार फुटणार असल्याचं मंत्री Uday Samant यांनी म्हटलंय. यावर Aditya Thackerayंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तुम्हाला जेवढे आमदार घ्यायचे तेवढे घ्या, मात्र जनतेची सेवा करा असा टोला Aditya Thackerayंनी Uday Samant यांना लगावलाय. तसंच शिंदेच्या मेळाव्यावरूनही ठाकरेंनी चिमटा काढलाय. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतो. ईव्हीएमनं तुम्हाला Aditya Thackerayंनी Uday सामंतांवर निशाणा साधलेला आहे. जेवढे आमदार घ्यायचे ते घ्या, मात्र जनतेची सेवा करा असं Aditya Thackerayंनी Uday सामंतांना प्रत्युत्तर दिलंय.
मेळावा आहे, काय भूमिका मांडली जाणार? कारण निकालानंतर.
एका बाजूला वाटतं म्युझिक कॉन्सर्ट आहे, त्यांना लोक खेचायला मोठे मोठे गायक लागतात. आमच्याकडे नायक आहेत, त्यांच्याकडे गायक आहेत.
फोडाफोडीचं राजकारण पुन्हा होणार आहे. शिवसेनेमध्ये देखील बरेच आमदार आमच्या संपर्कात आहेत असं उद्योगमंत्री म्हणतात.
नाही नाही, जेवढे घ्यायचे तेवढे घ्या, पण जनतेची सेवा तरी करा. आता एवढं ईव्हीएमनी बहुमत दिलंय ना, संख्याबळ दिली ईव्हीएमनी, तर काम कधी करणार तुम्ही?
पण तुम्हाला असं वाटतं?
एक बघा, राजकीय संस्कृती कधी maharashtraची एवढी घाणेरडी नव्हती की फोडाफोडीचं राजकारण एवढ्या खालच्या पातळीला गेलेलं आहे. हा maharashtra नाही आहे. हे जे बाहेरून तुम्ही पाहताय ही संस्कृती इम्पोर्ट केली गेली आहे.
Zee 24 taas.